मतदारांमधील संभ्रमासाठी ईव्हीएमची अदलाबदली करण्यात आलेली आहे. अपक्ष उमेदवार Nilesh Sambare यांनी हा आरोप केलाय. मतदारांमधील संभ्रमासाठी ईव्हीएमची अदलाबदली अपक्ष उमेदवार Nilesh Sambare यांनी आरोप केलाय. भिवंडी लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवार Nilesh Sambare यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. मतदारांमध्ये संभ्रम निर्माण व्हावा यासाठी ईव्हीएमची अदलाबदली करण्यात आली, Nilesh Sambare यांनी केलेला आरोप. भिवंडी लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरलेले अपक्ष उमेदवार Nilesh Sambare यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे.
भिवंडी लोकसभा उमेदवार अपक्ष उमेदवार Nilesh Sambare आज आपण जाणून घेणार आहोत आणि जे अ, ग- मतदान केंद्रावरती जाऊन जाऊन स- काय त्यांनी पाहिले ते. अ, आप्पा, काय सांगाल, तुम्ही बूथवरती फिरत आहात आणि तुमच्या मशीनवरती उलट पेपरात गोंधळ आहे.
बऱ्याच ठिकाणी एक ते पासून सिरियल करायला पाहिजे, पण ते न करता सतरा पासून सिरियल केले, म्हणजे मतदारांना कुठेतरी संभ्रमित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यामध्ये सत्ताधारी भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग असेल असं मला वाटतं, उमेदवाराचा सहभाग असेल. तर सुरुवात कधी एक पासून होते, इथे सतरा पासून सुरुवात केलेल्या अनेक ठिकाणी मतदारसंघामध्ये विविध तालुक्यातून तक्रारी येतात, मतदार केंद्रातून तक्रारी येतात. याबाबत मी निवडणूक अधिकारी साहेबांशी बोललेलो आहे. खालून शहापूरच्या निवडणूक अधिकाऱ्यांचा फोनही आला होता. त्यानंतर एका गावात आल्यानंतर परत त्यांना संपर्क केलेले, मेलही केलेले आहे. सुधारणा करतायत जशा जशा तक्रार जातात तशा.
आता तुम्ही पूर्ण तालुका असेल किंवा भिवंडी विधानसभा असेल फिरत आहात, तर तुम्हाला तुमच्याबद्दल कसं वाटतंय?
खूप चांगला रिस्पॉन्स आहे. सामाजिक कामाची काहीतरी समाजामध्ये दखल घेतली जाते. जर प्रामाणिक हेतूने काम केलं तर समाज कधीही विसरत नाही, समाज बरोबर असतो. आज मुस्लिम भगिनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये माझ्यासाठी प्रचारामध्ये उतरल्या होत्या, आता मतदानाला उतरलेले आहेत. सर्वच समाजातील भगिनी आज देशातील पहिली निवडणूक ही अशी आहे का जिचा प्रचार यांनी मतदारांनी हाती घेतलेला आहे. ते खूप आनंद वाटतो.
भिवंडीहून अनिल गजरे, Jai Maharashtra News.